तर मंडळी, शंभूराजांबद्दल या दोन गोष्टी तुम्ही कुठेही ऐकलेल्या नसतील, त्याच मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शंभूराजांबद्दल पहिली गोष्ट म्हणजे ते एक उत्कृष्ट क्रीडापटू, खेळपटू आणि शस्त्रास्त्रांमध्ये निपुण असणारे योद्धा होते. नियमितपणे अंगमेहनत करणाऱ्या शंभूराजांना मैदानात विशेष आवड कशाची होती तर ती मुख्यतः चार गोष्टींची. त्या चार गोष्टी म्हणजे मल्लखांब, दांडपट्टा, कुस्ती आणि घोड्यांवरच्या थक्क करणाऱ्या विविध कसरती. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांचं शरीर फार कणखर होतं, पण ते तेवढेच लवचिकही होते आणि त्यांच्या घोड्यांवरच्या विविध कसरती तर थक्क करून टाकणाऱ्या होत्या. पारंपरिक पोवाडे गाणाऱ्या शाहिरांनी आणि बऱ्याच इतिहासकारांनी शंभूराजांचं असं वर्णन केलं आहे की शंभूराजे हे घोड्याचा लगाम दातामध्ये धरून दोन्ही हातांमध्ये वजनदार तलवारी घेऊन मुघलांसोबत लढायचे. तर काही जण असेही सांगतात की संभाजी महाराजांना वेगवान घोड्याला एकाच पायावर अचानक गरकन थांबवून एकशे ऐंशी अंशात वळवण्याची जगावेगळी कला अवगत होती. आग्र्यामध्ये असताना बाल संभाजी राजांचं मजबूत शरीर आणि रुबाब पाहून स्वतः औरंगजेबही मोहित झाला होता आणि त्यानं संभाजीराजांना जवळ बोलावून आपल्या गळ्यातील मोत्याची माळही कौतुकाने त्यांच्या गळ्यात टाकली होती. औरंगजेबसारख्या पत्थरदिल शत्रूच्या काळजालाही कौतुकाचा पाझर फोडणारे, त्यांना संमोहित करून टाकणारे व्यक्तिमत्व संभाजीराजांचं होतं. दोन. कमी वयात नेतृत्व कला. संभाजी महाराजांनी वयाच्या केवळ चौदाव्या वर्षीच एका लष्करी मोहिमेत स्वतंत्र नेतृत्व केलं होतं. आपली नेतृत्व क्षमता सिद्ध केली होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या वयाच्या केवळ एकोणीसाव्या वर्षीच तोरणा किल्ला जिंकला होता. पण ह्या सह्याद्रीच्या सिंहाच्या छाव्याने मात्र एक पाऊल पुढे जाऊन वयाच्या केवळ चौदाव्या वर्षीच आपलं लष्करी नेतृत्व सिद्ध केलं होतं. सन सोळाशे बहात्तर साली महाराजांनी उत्तर कोकण, कोळवण, जव्हार, रायगडची मोहीम हाती घेतली होती. या मोहिमेवर त्यांनी मोरोपंत पिंगळे आणि शंभूराजांना पाठवलं होतं. यावेळी शंभूराजे स्वतंत्र सहा सात हजार सैन्याचं नेतृत्व करत होते. या मोहिमेत शंभूराजांनी जे पराक्रमाचं आणि नेतृत्वाचं कौशल्य दाखवलं त्याला तोड नाही. प्रचंड यशस्वी होऊन परतीवर येत असताना दिलेर खानाचा एक सरदार खिजळखान याने विक्रमगडजवळ जव्हारजवळ त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला होता. केवळ चौदा वर्षाचे शंभूराजे खिजळखानासोबत समोरासमोर लढले. शंभूराजांनी अनुभवी खिजळखानाचा अगदी दणदणीत पराभव केला, तोही समोरासमोरच्या लढाईत. आणि यावेळी खिजळखानाकडे दहा ते बारा हजारांची फौज होती, तर त्यातूनही शंभूराजांकडे केवळ सहा ते सात हजारांचीच फौज होती. पण तरीही त्या छाव्यानं खिजळखानाचा पार धुवा उडवला होता. ही लढाई जवळपास पाच ते सहा तास समोरासमोरची चालली होती आणि सगळ्यात पुढे राहून चौदा वर्षाचे संभाजीराजे लढत होते आणि यात स्वतः खिजरखान प्रचंड जखमी झाला होता. मोगल मोठ्या संख्येने असून दणदणीत पराभव होऊन नाशिककडे पळून गेले आणि चौदा वर्षाचे शंभूराजे मोगलांना ताणून ताणून मारत होते. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. जय शंभूराजे.